तर उद्धव ठाकरेंनी गृहमंत्रीपद आपल्याकडेच ठेवायला हवं होतं असंही संजय राऊतांनी म्हटलंय. गृहमंत्रीपद आपल्याकडे न ठेवल्यानंच महाविकास आघाडी सरकार पडलं असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्रीपद हे आपल्याकडे ठेवायला हवं होतं. आपल्याला कल्पना आहेच, गृहमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेसनी आपल्याकडे घेतलेलं होतं. अनिल देशमुख गृहमंत्री होते.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृहखाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.